Eknath Shinde साहेबांनी लाडकी बहीण मुख्यमंत्री योजनाबद्दल ई के वाय सीबद्दल भरपूर काही नवीन अपडेट माहिती दिलेली आहे. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. ह्या चॅनलला नवीन असेल तर चा चॅनलला सबस्क्राईब करा. Bajrang Kursange TECH चॅनलला सपोर्ट करा. चला चला व्हिडिओ सुरू करूया.
जे अफवा पसरवतायत ई के वाय सीमुळे असं होईल तसं होईल, परंतु ई के वाय सीमुळे हे आधार लिंक आधार कार्ड लिंक होईल आणि आपल्याला ही सो पद्धत जी आणखी सोपी होईल, सुलभ होईल आणि त्यांना पैसे मिळतात ते सुलभतेने त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील, पारदर्शकता त्याच्यामध्ये येईल आणि त्याचबरोबर ज्या योजना इतरही योजना ज्या आहेत लाडक्या बहिणींसाठी त्या योजनांची देखील माहिती त्यांना मिळेल आणि त्यामुळे ई के वाय सीमुळे कुठलाही संभ्रम मनामध्ये कुणी ठेवू नये. ई के वाय सीमुळे आणखी सुलभता, आणखी पारदर्शकता आणि सुटसुटीतपणा येईल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या खात्यामध्ये वेळेवर जमा होतील, कधीही बंद होणार नाही हे मी पुन्हा एकदा सांगतो. कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर योजना ठरली आणि या महाराष्ट्रामध्ये जे लँडस्लाईड विक्टरी जी मिळाली त्याच्यामध्ये लाडकी बहीण योजनेचं देखील सिंहाचा वाटा आहे, शेतकऱ्यांचा, सगळ्यांचा, सर्वसामान्य लोकांच्यामुळेच या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये लँडस्लाईड विक्टरी मिळाली. त्यामुळे ज्या योजना आमची सुरू केल्यात त्या कधीही बंद होणार नाही. ज्या योजनांची आम्ही घोषणा केली त्या देखील आम्ही टप्प्याटप्प्याने सुरू करणार. बिलकुल लाडक्या बहिणींनी घाबरण्याची, चिंता करण्याची आवश्यकता नाही. आम्ही सरकार म्हणून आणि त्यांचे लाडके भाऊ म्हणून आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. त्यामुळे कुठलीही चिंता आणि कुठलीही काही त्यांनी या योजनेबद्दल संभ्रम मनामध्ये ठेवण्याचं, शंका मनामध्ये ठेवण्याचं काही कारण नाही. एवढंच सांगतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही जी आम्ही सुरू केलेली आहे ही कधी बंद होणार नाही. ई के वाय सी या योजनेची सुलभता, सुटसुटीतपणा, पारदर्शकपणा आणण्यासाठी ई के वाय सी आहे आणि आधार कार्ड लिंक होणार आणि त्यामुळे माझ्या लाडक्या बहिणींनी घाबरण्याची आवश्यकता नाही. कुणाची दिशाभूल जे करतायत, अफवा पसरवत, त्यांच्यावर विश्वास ठेवण्याची आवश्यकता नाही. त्यांचा लाडका भाऊ इथं बसलेला आहे, काळजी करण्याचं कारण नाही.